अजित पवारांच्या सोबत जाण्याबाबत म्हणजे कार्यकर्ते ऐकत नाहीत अशी नेहमीप्रमाणे भूमिका घेऊन कदाचित ते इतरांसाठी अजित पवारांकडे जाण्याची वाट मोकळी करून देतील.
हम्म. हम्म.
ते दोघं एकत्र येऊ किंवा न येऊ, महाराष्ट्राच्या राजकारणावर फार परिणाम होणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
हम्म. ओके.
याचं कारण असं आहे,
जे पंजाब आणि दिल्लीमध्ये देखील झाले, पण राष्ट्रवादी काँग्रेस हा असा एकमेव प्रादेशिक पक्ष आहे की ज्याचा केव्हाच मुख्यमंत्री झालेला नाही
आजपर्यंतचा सर्वात अपयशी विरोधी पक्षनेता हे Ajit Pawar आहे. म्हणजे मी एक उदाहरण देतो फक्त तुम्हाला, ते म्हणजे की Sharad Pawar यांना सतत काहीतरी असं घडवायचं असतं.
खरोखरच अनेक खासदार आणि आमदार हे मनाने अजित पवारांच्या सोबत आहेत. केवळ Sharad Pawar आहेत आणि आपण त्यांच्या पक्षाच्या वतीनं निवडून आलोय म्हणून ते आता सोबत आहेत. त्यांचे जे आमदार, खासदार आणि बाकीचे जे नेते आहेत हे खरोखरच अजित पवारांशी आणि पर्यायानं सत्तेशी जुळवून घ्यायच्या मानसिकतेत आहेत.
तर Ajit Pawar तर त्यांचे पुतणे आहेत आणि शरद पवारांना कसं आहे की त्यांचं पण मागाशी जसं जसं मी म्हटलं की त्यांना पण कसं आहे की त्यांना सतत ते दाखवायचं असतं की मी कार्यरत आहे, मी आहे. किंवा महाविकास आघाडीचं जे काही आहे ते महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांपर्यंत राहील. त्यानंतर पुढचे जवळजवळ चार वर्ष महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत, मग त्यामुळे ते चार वर्ष ते तेवढं काळ कार्यकर्त्यांना समजवण्यासाठी पुरेसं असतं.
पुरेसा. नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp विशेष या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पक्षस्थापनेपासून सत्तेवर राहिलेला पक्ष कोणता, तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रवादी काँग्रेस. या राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला त्याची स्थापना झाली आणि तेव्हापासून तर अगदी दोन हजार चौदापर्यंत हा पक्ष महाराष्ट्रामध्ये सलग पंधरा वर्ष सत्तेवरती राहिला. मधली पाच सात वर्ष जर सोडली, म्हणजे पाचच वर्ष, तर हा पक्ष पुन्हा सत्तेवरती आला आणि हा पक्ष सत्तेशिवाय जगू शकत नाही हे देखील त्यामुळं बोललं जातं. आता या पक्षाची दोन शकले झालेली आहेत. याच पक्षाचे दोन मेळावे स्थापना दिनानिमित्त पुण्यामध्ये होत आहेत आणि या निमित्तानं एकूणच राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचं भवितव्य काय, राष्ट्रवादीचं धोरण काय आणि Sharad Pawar यांची पुढची खेळी काय असणार याबाबत आपण विचार करणार आहोत. यासाठी माझ्यासोबत आहेत पुण्यातले दोन ज्येष्ठ पत्रकार विश्लेषक उमेश घोंगडे आणि अविनाश थोरात.
नमस्कार.
तुमचं दोघांचे लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसची जेव्हा स्थापना झाली पुण्यामध्ये, त्याच्या सगळ्या आधी घडामोडी सगळ्या घडलेल्या होत्या आणि आमच्या तिघांचंही एक वैशिष्ट्य या निमित्तानं मी सांगतो, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना होत होती, त्या घडामोडी घडत होत्या, तेव्हाच आमच्या पत्रकारितेला देखील जवळपास प्रारंभ झालेला होता आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसचं जी पहिली बैठक झालेली होती पुणे जिल्हा परिषदेच्या तत्कालीन अध्यक्षांच्या बंगल्यावरती झालेली होती. त्या बैठकीपासून तर ते त्या आज पक्षाच्या दोन शकले होणाऱ्या दोन मेळाव्यांपर्यंतचे अनेक अनुभवांचे समारंभाचे आम्ही तिघेही साक्षीदार आहोत. त्यामुळे या दोघांना आपण या निमित्तानं आमंत्रित केलेलं आहे. उमेश, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की खरोखरीच Ajit Pawar आणि Sharad Pawar हे पुढच्या काळामध्ये एकत्र येतील अशी कार्यकर्त्यांची जरी अपेक्षा असली तरी प्रत्यक्षामध्ये तसं होईल का?
योगेशजी, मला असं वाटतं की आज सकाळीच मला वाटतं सुप्रिया सुळे ज्या पद्धतीनं बोललेल्या आहेत, त्यांची जी मानसिकता आहे ती निश्चितपणे अजित पवारांच्या जवळ जाण्याची आहे. मात्र Sharad Pawar खरोखरच ते कितपत होऊ देतील याच्याबद्दल मला शंका वाटते. अर्थात शरद पवारांना एकूण पुढची राजकीय एकूण आपण पाहिली, सुप्रिया सुळेंची एकूण राजकीय भवितव्य आणि एकूणच पक्षाचं राजकीय भवितव्य, आज रोजी आपण असा विचार केला, दोन मिनिट असा विचार करा की Ajit Pawar हे सत्तेत आहेत आणि Sharad Pawar हे सत्तेत नाहीत.
हम्म. हम्म.
शरद पवारांचं एकूण राजकारण आपण सुरुवातीपासून बघितलं तर ते नेहमी सत्तेच्या जवळ राहणारे नेते आहेत.
हम्म. हम्म.
पण आता त्यांची जी अडचण आहे ती अजित पवारांच्या जवळ जायचं का किंवा त्यांना जवळ घ्यायचं का, हा वैयक्तिक शरद पवारांच्या पुढचा मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की ते कदाचित कार्यकर्त्यांचा आग्रह म्हणून कार्यकर्त्यांना पुढे पाठवतील, त्यात का त्याच्यात सुप्रिया सुळे सुद्धा असतील आणि इतर नेते असतील, पण ते स्वतः अजित पवारांच्या सोबत जाण्याबाबत म्हणजे कार्यकर्ते ऐकत नाहीत अशी नेहमीप्रमाणे भूमिका घेऊन कदाचित ते इतरांसाठी अजित पवारांकडे जाण्याची वाट मोकळी करून देतील आणि स्वतः मात्र तटस्थ राहतील असं मला स्वतःला वाटतं.
हम्म. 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 ओके. अविनाश, माझा दुसरा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली जी बैठक झालेली होती, जालिंदर कामठे जे पुणे जिल्हा परिषद तेव्हा अध्यक्ष होते, त्या बैठकीची आठवण तुम्हाला आहे का?
हो. त्या बैठकीचं मला संध्याकाळी साधारणतः सहा साडेसहाच्या सुमारास ती बैठक झाली होती.
हम्म.
आणि त्या बैठकीचं एक अजून मला की त्या बैठकीला Sharad Pawar आले आणि अनेकांना असं वाटत होतं की कोण कोण येणार, म्हणजे अशोक मोहोळ आले, अशोक मोहोळ आले असा म्हणजे आवाज उठायचा. तर असे वेगवेगळे जे नेते यायचे तर ते आवाज उठायचा आणि मग असे कसे लोक आलेत, म्हणजे पुणे जिल्ह्याच्या बाबतीत जर विचार केला आपण तर पुणे जिल्ह्यामध्ये त्यावेळेस अशोक मोहोळ हे खासदार होते आणि विद्यमान खासदार सोबत येणं हे त्यावेळेस राष्ट्रवादीसारख्या नवीन पक्षासाठी खूप महत्त्वाचं होतं.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे ती अजूनही आठवण आहे.
बरं.
आणि त्याच्यापेक्षा आणखी एक आठवण आहे मला की ती जी आठवण आहे ती ती मला शरद पवारांचं त्याचवेळी वसंत व्याख्यानमालेत भाषण झालं होतं आणि त्या वसंत व्याख्यानमालेतल्या भाषणामध्ये त्यांनी त्यांची सगळी ती भूमिका म्हणजे का ते काँग्रेस का सोडतायत आणि राष्ट्रवादी, तेव्हा राष्ट्रवादीची स्थापना झाली नव्हती पण काँग्रेस का सोडतायत असं हे करत होते.
हम्म. बरं. हम्म. हम्म. हम्म.
आणि
नाही, पण एक याच्यामध्ये फक्त दुरुस्ती करतो, Sharad Pawar कधी म्हणत नाही मी काँग्रेस सोडली. Sharad Pawar त्याच्यामध्ये दुरुस्ती करतात, काँग्रेसनं मला काढलेलं आहे.
मला
हां, तर शरद पवारांनी काढायचं काय, Sharad Pawar त्यावेळेस जे त्यांची भाषणं पाहिली तर त्यावेळी एक इटलीमध्ये सोनिया नावाच्या एक भारतीय वंशाच्या होत्या आणि ते उदाहरण द्यायचे ते की त्या सोनियांना कसं त्या इटलीमध्ये हे करून दिलं नाही, मग इथे सुद्धा मग परदेशी ज्यांचं मूळ आहे तर त्यांना आपण सर्वोच्च पदावर बसवायचं का, तर हे सगळं त्यावेळेस झालं होतं.
हम्म.
पण आता मागाशी तुम्ही जे म्हटलात ना की शरद पवारांची ताकद, पण मला जरा थोडंसं मूलभूत ह्याच्याकडे यायचं आहे की Ajit Pawar आणि Sharad Pawar एकत्र येणार का?
हम्म. हम्म. हम्म.
तर ते दोघं एकत्र येऊ किंवा न येऊ, महाराष्ट्राच्या राजकारणावर फार परिणाम होणार नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
हम्म. ओके.
याचं कारण असं आहे की आपण जर शरद आपण राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार हे बघायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे आता Ajit Pawar हे शरद पवारांचंच एक प्रारूप आहे, म्हणजे ते काय असं काही वेगळं नाही.
हम्म.
जर आपण पाहिलं तर शरद पवारांनी पुरोगामी लोकशाही आघाडी स्थापन केली होती आणि त्यावेळेस त्यांना बावन्न जागा मिळाल्या होत्या.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यांनी काँग्रेससोबत राहिले, काँग्रेसची सगळी ताकद मिळाली, त्यानंतर काही जागा वाढल्या असतील ते, पण शरद पवारांची नंतरची ताकद कधी दिसली तर एकोणीसशे नव्याण्णव, तर त्यांना अठ्ठावन्न जागा मिळाल्या आणि त्या अठ्ठावन्न जागा म्हणजे ते साधारणतः आपण पाहिलं तर त्या बावन्न अठ्ठावन्न.
हम्म.
आणि आता पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर आत्ता अजित पवारांना एक्केचाळीस जागा आहेत आणि शरद पवारांना दहा जागा आहेत, म्हणजे एक्कावन्न जागा.
हम्म.
म्हणजे साधारणतः राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवार हा जो आहे हा साधारणतः ती जी वोट बँक आहे ती तेवढीच आहे. तर त्याच्यामुळे पन्नास ते साठ आमदारांची ती वोट बँक आहे.
बरं, पन्नास ते साठ आमदारांची. हम्म. बरोबर.
फक्त एकच त्याच्यामध्ये झालं होतं की एकोणीसशे दोन हजार चार साली राष्ट्रवादी काँग्रेसचे एकाहत्तर आमदार निवडून आले होते.
हम्म. बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या वाटचालीमध्ये जर असं आपण म्हणू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेसची ऐतिहासिक चूक जर कुठली असेल तर एकाहत्तर सा सॉरी दोन हजार चार साली एकाहत्तर आमदार म्हणजे काँग्रेसला एकोणसत्तर मिळाले होते, यांना एकाहत्तर मिळाले होते.
हम्म. हम्म.
आघाडीचा ध असं ठरलं होतं की ज्याचे जास्त आमदार त्याला मुख्यमंत्री करायचा, परंतु त्यावेळी शरद पवारांनी अजित पवारांना किंवा तत्सम कुणी त्यांना जो काही पाहिजे असेल तर राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला नाही.
हम्म.
आणि तेव्हापासून राष्ट्रवादीला जी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री जर राष्ट्रवादीचा असता तर कदाचित राष्ट्रवादी खूप वाढली असती.
हम्म.
आपण जर पाहिलं म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाच्या ज्या मर्यादा आपण जर पाहिल्या तर आपण पाहिलं तर तामिळनाडू किंवा ही द्रविड राज्य आहेत किंवा साऊथची राज्य आहेत, तर ह्या राज्यांमध्ये एका पक्षाचं सरकार आलं, तिथला प्रादेशिक पक्षाने केलं.
हम्म. हम्म.
अगदी आपण उत्तर प्रदेशसारखं राज्य पाहिलं तर तिथं सुद्धा बहुजन समाज पक्षाला मिळालं, एकदा समाजवादी पक्षाला मिळालं.
हम्म.
परंतु महाराष्ट्रात शरद पवारांचं असं एवढं मोठं गारूड आहे, परंतु महाराष्ट्रात शरद पवारांना स्वतःच्या बळावर सत्ता मिळवता आली नाही.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट असं आहे, त्याच्याबद्दल एक असं म्हटलं जातं की महाराष्ट्राचं राजकारण वेगळं आहे, महाराष्ट्राचं बहुजिनसी राजकारण आहे, वेगवेगळं आहे. पण मग आत्ता जर आपण पाहिलं तर आत्ता भाजप एकशे बत्तीस जागांवर गेला, म्हणजे जवळजवळ अगदी त्या, तर भाजपला जर एकशे बत्तीस जागा मिळू शकतात तर शरद पवारांसारखा म्हणजे त्यांच्यामध्ये म्हणजे त्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्तुंग नेता असताना तर तेवढ्या बावन्न पन्नास साठच्या पुढे ते का जात नाहीत, हा एक राष्ट्रवादी काँग्रेसने विचार करायला.
हम्म. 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 विचार केला. आणि मला वाटतं हे जे आव्हान शरद पवारांपुढे आयुष्यभरासाठी राहिलं ते अजित पवारांसाठी देखील आहे. या निमित्तानं अविनाश यांनी विषय सांगितलेलाच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा भारतातला एकमेव राष्ट्रवादी एकमेव प्रादेशिक पक्ष आहे की ज्या पक्षाचा मुख्यमंत्री एकदाही झालेला नाही. ही या निमित्तानं आपण नोंद करून ठेवूया. अगदी जेडीयूचा झाला, काय जनता दलाचा झाला, सपाचा झाला, बी एस पीचा झाला आणि दक्षिणेतल्या राज्यांचा झालेलाच, अगदी अकाली दलाचा झाला झाला आपचे दोन दोन मुख्यमंत्री झाले, म्हणजे पंजाब आणि दिल्लीमध्ये देखील झाले. पण राष्ट्रवादी काँग्रेस हा असा एकमेव प्रादेशिक पक्ष आहे की ज्याचा केव्हाच मुख्यमंत्री झालेला नाही. आता मला खरं एक महत्त्वाचा विषय अविनाश यांनी छेडलेला आहे की जी ताकद शरद पवारांनी पन्नास जी जी ताकद शरद पवारांची पन्नास साठ आमदारांच्या पुढे गेली नाही, मग Ajit Pawar हे किती ताकदीचे धनी आहेत याचा आपण आता हिशोब करायला पाहिजे. आणि मग मला उमेश यांना प्रश्न विचारायचा आहे की जर शरद पवार हे पन्नास साठच्या पुढे जाऊ शकत नाहीत तर आत्ताचा जर एक्केचाळीस आमदार हा जो जर अ, अजित पवारांचा विक्रम मानायचा का की त्याच्या पुढे Ajit Pawar जाऊ शकतात?
मला असं वाटतं की Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या राजकारणाची पद्धत थोडीशी वेगळी आहे.
हम्म. हम्म.
अजित पवारांचं राजकारण हे अधिक आक्रमक आहे आणि संघटना बांधणीत आपण म्हटलं म्हणजे विचार केला तर Ajit Pawar हा हे निश्चितपणे उजवे आहेत.
हम्म. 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 हम्म.
प्रचंड वेळ देणं म्हणजे अजित शरद पवारांनी वेळ दिला नव्हता असं मी म्हणत नाही आहे, पण जी कामाची पद्धती आपण ज्याला कार्यशैली म्हणतो अजित पवारांची आज गेली काही वर्ष आपण बघतोय, आता तर ते फारच संघटनेच्या पातळीवर विचार करताना दिसत आहेत.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
पण मला असं नाही वाटत की ते शरद पवारांच्या पुढे जाणार नाही.
बरं.
ते शरद पवारांच्या पुढे निश्चितपणे पक्ष पातळीच्या संघटनेच्या विस्ताराच्या पातळीवर जातील.
हम्म. ओके. या निमित्तानं उमेश यांना आशा अशी वाटते की Ajit Pawar हे शरद पवारांपेक्षा जास्त आमदार निवडून आणू शकतात. आपण आत्ताच एक लेट्सअपवरती व्हिडिओ केलेला आहे आणि आता जी फोडाफोडी झाली म्हणजे ही महायुतीत सत्ता स्थापन झाल्यानंतर अजित पवारांनी जवळपास किती माजी आमदार फोडले असतील तर सोळा माजी आमदारांना अजित पवारांनी आपल्या पक्षात घेतलेला आहे. हाच आकडा एकनाथ शिंदे यांचा दहाचा आहे आणि भाजपचा फक्त दोनचा आहे. त्यामुळे उमेश म्हणतात ते खरं आहे की संघटना बांधणीमध्ये Ajit Pawar हे शरद पवारांपेक्षाही कधी कधी उजवे ठरतात. हा त्याच्या मागचा हम्म.
नाही, पण मला त्याच्यामध्ये एक ॲड करायचं आहे की आपण जर पाहिलं तर एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार स्थापन झालं तर त्यावेळेसचा आपण विचार करूयात की त्यावेळी शरद पवारांनी एकदम तरुण नेतृत्व आणलं होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे स्वतः Ajit Pawar, दिलीप वळसे पाटील, Jayant Patil, आर आर पाटील ही सगळी तरुणांची फौज होती.
हम्म. हम्म.
त्यांनी असं सांगितलं होतं की यांना मी मंत्री याच्यासाठी करतोय की त्यांनी सगळ्या राज्यात फिरावं, राज्यामध्ये सगळीकडे पक्ष वाढावा.
हम्म.
आणि ते खरोखरच शरद पवारांचं ते जे ती जी रणनीती होती ती खरी ठरली.
हम्म.
म्हणजे ते अठ्ठावन्नवरून एकाहत्तरवर गेले.
हम्म.
आणि त्यानंतरचा जर आपण काळ पाहिला तर आता जर आता मी जी नावं घेतली हीच नावं आत्ता तुम्हाला दिसत आहेत.
हम्म. हम्म.
त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये नवीन नेतृत्व कुठलंही आलं नाही.
अच्छा.
आत्ताही आपण म्हणजे Ajit Pawar हे तरुण नेतृत्व असं म्हणायचं का?
हम्म.
कारण त्यांचं वय जर आपण पाहिलं तर ते तरुण नेतृत्व आता राहिलेलं नाही.
हो, राहील बरोबर.
आत्ता छगन भुजबळ यांच्यासारख्या म्हणजे अगदी वयोवृद्ध नेत्याला तुम्हाला मंत्री करावं लागतं. तर याचा अर्थ जोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस तरुणांच्या हातात देत नाही सत्ता तोपर्यंत शरद पवारांनी तो प्रयोग केला, त्यांना त्यात ती थोडंफार का होईना पण यश मिळालं होतं.
हम्म.
परंतु Ajit Pawar तो प्रयोग करतील का? तर मला असं वाटतं की अजित पवारांचं जे उमेशने आता सांगितलं की आक्रमक राजकारण आहे, परंतु त्याचबरोबर ते थोडंसं हुकुमशाहीकडे जुळ झुकणारं पण राजकारण आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांनी असं कुणाला तरुणांना आत्तापर्यंत तरी मला असं आठवत नाही की त्यांनी तरुणांना संधी दिली.
हम्म.
तर त्यांचा साधारणतः जे सरंजामदार आहेत की ज्याच्या ज्याला निवडून येण्यासाठी आपल्याला फार कष्ट करावं लागत नाही, अशाला उमेदवारी द्यायची, त्याला काय जी सगळी ताकद असेल ती द्यायची.
ओके. हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांना अजित पवारांचं राजकारण फार पुढे शरद पवारांच्या जाईल असं मला तरी वाटत नाही.
अ, यातला एक महत्त्वाचा जो मुद्दा अ, अविनाश यांनी उपस्थित केलेला आहे त्या त्याला अनुसरूनच की जर ते तरुण नेतृत्व राष्ट्रवादीकडे खरंच येतं आहे का, हा मला खरंच प्रश्न आहे. कारण जे सगळे काही तरुण चेहरे आहेत किंवा तरुण नेते आहेत त्यांना भाजप फार मोठ्या संख्येनं जवळ करत आहे, अगदी सरंजामदारांना देखील जवळ करत आहे. तर आत्ता अजित पवारचा जो करिश्मा किंवा एक हे वाटत आहे ते सत्ता आहे म्हणून वाटत आहे, तेच Ajit Pawar विरोधात असतील तर एवढी प्रभावी कामगिरी संघटनेमध्ये करू शकतील का? याबद्दल तुमचं आकलन काय आहे?
अजित पवारांनी तर आपण पाहिले, म्हणजे अजित पवारांनी आता त्यावेळेस त्यांचं ते साठं लोटं होतं Devendra Fadnavis आणि अजित पवारांचं का काय ते माहीत नाही, परंतु विरोधी पक्षनेता म्हणून आजपर्यंतचा सर्वात अपयशी विरोधी पक्षनेता हे Ajit Pawar आहे.
हम्म. बरं.
म्हणजे विधानसभेमध्ये विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षावर अनेक मुद्दे आले होते, त्या मुद्द्यांवर तुटून पडता येणे शक्य होतं, परंतु Ajit Pawar पडले नाही.
हम्म. हम्म.
अजित पवारांचं काय आहे की त्यांचं ते जे नेहमी त्यांचा शब्द असतो की विकासाचं राजकारण, तर विकासाचं राजकारण म्हणजे आपण आता अजित पवारांचे जर समजा काही त्यांच्या ज्या अनेकदा ते पुण्यात बैठक घेतात ते पाहिलं तर त्यांचं विकासाचं राजकारण म्हणजे साधारणतः जर तुम्ही पाच वेळा जर गेलात त्यांच्याकडं तर तुम्हाला त्यात लोकं बदलत नाहीत, तीच लोकं असतात.
हम्म. हम्म.
साधारणतः त्या लोकांची कामं ठेकेदारीची म्हणा काय अशा पद्धतीची असतात. तर त्याच्यामुळे ते त्यांचा विकास म्हणजे तो त्यांचा जो एक गट आहे त्या गटाचा विकास म्हणून त्यांचा विकास असतो.
बरं.
तर त्याच्यामुळे असं काय फार पुढे जाऊन, आणि दुसरी गोष्ट काय आहे की राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाला आजपर्यंत एक गोष्ट की त्यांना अजून विचार देता आलेला नाही.
हम्म.
शरद पवारांच्याकडे काहीतरी विचार होता, भाजपकडे विचार आहे, काँग्रेसकडे विचार आहे, अगदी मनसेकडे विचार आहे, परंतु अजित पवारांना हा विकासाचं जे काय म्हणजे तो विकास हा शब्द किती म्हणजे तकला जो आहे आपल्याला माहिती आहे, तर त्याच्याशिवाय त्यांना विचार देता आला नाही.
हम्म.
आणि जोपर्यंत तो विचार येत नाही तोपर्यंत मला वाटतं त्यांच्या पक्षाला वाढीला संधी मिळणार नाही.
बरं. ओके. अ, याच्यामध्ये मला एक अ, उमेशांना प्रश्न विचारायचा आहे की जर राष्ट्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित आल्या तर Ajit Pawar आणि सुप्रिया सुळे या दोघांमध्ये नेतृत्व गुणामध्ये कोण सक्षम आहे, कोण अधिक अ, चांगल्या पद्धतीने नेतृत्व करू शकेल?
अर्थातच Ajit Pawar. आपण गेल्या पंधरा वीस वर्षापासून आपण सुप्रिया सुळेंचं राजकारण बघतोय.
अच्छा. हम्म.
बारामती लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघातनं निवडून येणं याच्या पलीकडं फारसं सुप्रिया सुळेंचं नेतृत्व म्हणून पक्षातल्या कार्यकर्त्यांना आणि एकूण जनतेलाही ते फार काही उमजलेलं नाही की खरोखरच त्या किती प्रभावी नेते आहेत.
हम्म. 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 बरं.
अर्थात दुसरी बाजू अशी आपण म्हणू शकतो की Ajit Pawar Sharad Pawar असताना त्यांना फार संधी मिळाली नाही असं आपण म्हणू शकतो.
हम्म. बरं.
पण मला असं असं वाटतं की एकूण जर अजित पवारांचा अनुभव बघितला तर Ajit Pawar फारच उजवे आहेत.
ओके. अ, अविनाशांना प्रश्न आहे की Sharad Pawar यांनी आता खरोखरीच निवृत्त व्हावं का?
शरद पवारांना निवृत्त होणे शक्य नाही. म्हणजे मी एक उदाहरण देतो फक्त तुम्हाला, ते म्हणजे की Sharad Pawar यांना सतत काहीतरी असं घडवायचं असतं. आत्ता मध्ये एक चार पाच दिवसापूर्वी पुण्यामध्ये बी एम सी सी कॉलेजच्या त्या एका बी एम सी सी कॉलेजच्या मैदानावर एक इमारत बांधतायत आणि युवक काँग्रेसने आंदोलन केले.
हम्म.
शरद पवारांनी त्या लोकांना बोलून घेतले युवक काँग्रेसच्या, आणि मग ते आले, मग ते त्यांनी मग त्या बी एम सी सीच्या अध्यक्षांना फोन लावला, उपाध्यक्षांना फोन लावला. म्हणजे शरद पवारांना कधीही त्यांना स्वस्थ बसणार नाहीत ते, ते सतत काहीतरी करत राहणार.
हम्म.
म्हणजे ज्या दिवशी म्हणजे शरद पवारांच्या राजकारणाचं हे सगळ्यात तरुणांनी पण शिकलं पाहिजे की पराभव झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी ते लगेच कुठेतरी जातात.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे Sharad Pawar हे कधीही राजकारण त्याचं सोडणार नाहीत. आणि त्यांनी मागे पण एकदा बोलले,
ओके. नाही, मला राजकारण सोडण्यापेक्षाही मला त्यांना असं विचारायचं, म्हणजे अशा प्रश्नी ती भूमिका घेऊ शकतात, पण पक्ष आता एका वेगळ्या व्यक्तीच्या हातात किंवा आज पूर्णपणे अजित पवारांच्या हातात किंवा अगदी सुप्रिया त्यांच्या मनानुसार तो त्यांनी द्यावा का?
आत्ता एक आत्ता जर आपण महाविकास आघाडी म्हणून जर पाहिलं तर महाविकास आघाडीने जो ज्या पद्धतीचा नॅरेटिव्ह तयार केलेला आहे तर त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतंय की ही म्हणजे जे राहुल गांधींचा जो लेख आला आणि त्यानंतर सगळं राजकारण सुरू झालं, तर याच्यामध्ये असं वाटतंय की आपला जो दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला, हा पराभव हा भारतीय जनता पक्षाने चोरलेला आहे आपल्याकडून, तर त्याच्यामुळे विजय आपला चोरलेला आहे.
हम्म. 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 विजय आपला चोरलेला आहे. हम्म.
तर त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की आत्ता ज्या महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका येतील तर त्याच्यामध्ये असं काही होणार नाही आणि त्या निवडणुकांमध्ये आपण आपली ताकद दाखवून देऊ.
हम्म.
ह्या निवडणुकांमध्ये जर महाविकास आघाडीला काही जागा जरी जास्त मिळाल्या म्हणजे जर समजा राज्यात, तर मला असं वाटतं की शरद पवारांना पुन्हा एकदा अशी म्हणजे आपण त्याला अत्यंत ग्रामीण शब्द असा आहे की उपजारी पुन्हा एकदा.
हम्म. अच्छा, म्हणजे उभारील असं त्यांचं म्हणणं आहे.
हां हां.
दोन गोष्टी फक्त याच्यामध्ये आहेत की Sharad Pawar राजकारण कसं खेळतात याबद्दलचं उमेश यांनी सांगितलं, पण माझं वैयक्तिक मत असं आहे की Sharad Pawar यांनी स्वतःच विलिनीकरणाची चर्चा सुरू केलेली आहे आणि त्यामागचीच इंगित किंवा गुपित असं आहे की जे शरद पवारांकडे खासदार किंवा आमदार मंडळी आहेत, जे मनानं अजित पवारांशी जोडले गेलेले आहेत, त्यांना रोखण्यासाठी म्हणून तर शरद पवारांनी ही खेळी केली नाही ना, असा एक मला वारंवार संशय येतो. उमेश, तुमचं त्याच्याबद्दलचं मत काय?
मला असं वाटतं की तुम्ही म्हटलं अगदी खरं, विलिनीकरणाची चर्चा सुरुवात शरद पवारांनीच केली.
आणि त्याबद्दल कोणताही त्या अर्थानं चर्चा नव्हती, माध्यमांमध्ये चर्चा नव्हती आणि Sharad Pawar असं म्हणाले म्हणजे की मी त्या निर्णयापासून दूर राहत आहे आणि अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी निर्णय घ्यावा. आणि दुसरीकडे अजित पवार असं म्हणतायत की विलिनीकरणाचा कसलाही प्रस्ताव नाही, कसलीही चर्चा नाही. मात्र हे दोन्ही नेते वेगवेगळ्या व्यासपीठावरती आले, ते अनेक संस्थांवरती पदाधिकारी आहेत, त्यांची भेट होते, कुटुंब म्हणून एक आहे ते सांगतातच, पण तरीही अशी चर्चा सुरू ठेवण्यामध्ये Sharad Pawar यांनी अजित पवार यांनाच एक प्रकारे कोंडीत पकडलं आहे का?
मला असं वाटतं की राजकीय गणित म्हणून शरद पवारांनी ही केली केली असेल कदाचित, तुम्ही आत्ता जी मांडणी केली ती.
हम्म.
पण मला असं वाटतं की त्याच्या आधी सुरुवातीला तुम्ही जे बोललात की खरोखरच अनेक खासदार आणि आमदार हे मनाने अजित पवारांच्या सोबत आहेत, केवळ Sharad Pawar आहेत आणि आपण त्यांच्या पक्षाच्या वतीनं निवडून आलोय म्हणून ते आत्ता सोबत आहेत. अदरवाईज प्रत्येक खासदार आणि आमदार हा आत्ता अजित पवारांच्या सोबत मनाने आहे. आणि दुसरा जो मुद्दा तुम्ही म्हटलात की शरद पवारांनी असं म्हटलं की अजित पवारांनी सुप्रिया सुळेंनी विलिनीकरणाचा निर्णय घ्यावा किंवा काय जो आहे तो निर्णय घ्यावा, पण मला एकूण असं दिसतंय की शरद पवारांच्या मनात काय आहे हे महाराष्ट्रात कोणीच सांगू शकत नाहीत असं आपण नेहमी म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की सुप्रिया सुळे आणि इतर त्यांचे जे आमदार खासदार आणि बाकीचे जे नेते आहेत हे खरोखरच अजित पवारांशी आणि पर्यायानं सत्तेशी जुळवून घ्यायच्या मानसिकतेत आहेत.
हम्म. याच्यामध्ये एक आपण आपण एक थोडं अँगल थोडं मिस करतोय आणि तो अँगल आहे भाजपचा खरं म्हणजे हे जे विलिनीकरण आहे या विलिनीकरणाला भाजपचा मोठा विरोध आहे असं बोललं जात आहे. आणि अमित शहा यांनी अजित पवारांना निरोप दिलेला आहे एक मिनिट फक्त, की जर तुम्हाला शरद पवारांना बरोबर घ्यायचं असेल तर तुम्ही सत्ता सोडा.
मी
तर हे खरं आहे का या याच्यामध्ये, या तर्कामध्ये? आणि मग तसं जर असेल तर अजित पवार आणि Sharad Pawar एकत्र येतील, ह्या फक्त बाजारगप्पाच ठरतील का?
हा जो हा जो तर्क सांगितला जातोय तो तर्क खरा असू शकतो.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की एका बाजूला शरद पवारांनी चर्चा की सुरू केली, सुप्रिया सुळे अगदी आज सकाळी काय बोलले ते आपण ऐकलेलं आहे, आणि मी म्हटलं तसं सगळ्या खासदार आमदारांची मानसिकता अजित पवारांसोबत पर्यायानं सत्तेच्या सोबत जाण्याची आहे.
हम्म. हम्म.
मात्र Ajit Pawar काही बोलत नाहीत याच्यावरती.
होय,
Ajit Pawar बिलकुल माझ्याशी कोणी चर्चा केलेली नाही आहे, हा आता विषय नाही आहे, अशा पद्धतीनं बोलून हा विषय टाळत आहे,
म्हणजे विलिनीकरण हा विलिनीकरण त्यांचं टाळता येते, त्याच्यावर काय बोलत नाही आहेत ते.
टाळत आहे.
आणि मला वाटतं माध्यमांनी पण थोडा थोडा पोरकटपणा चालू आहे. म्हणजे आता हे दोघे काका पुतणे आहेत, अनेक वे संस्थांवरती ते अनेक वर्षांपासून आहेत, त्यामुळे ते भेटले की विलिनीकरण होणार हा जो भंपकपणा माध्यमांमध्ये सुरू आहे त्याला कुठे आडकाठी बसली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
अगदी खरं आहे.
जेव्हा होईल तेव्हा ते सगळ्यांसमोर होणार आहे, पण प्रत्येक भेटीला विलिनीकरण विलिनीकरण, बंद आड दाराआड चर्चा, बंद दाराआड चर्चा, या बाजारगप्पांमध्ये खरंच काही तो तुम्हाला तथ्य वाटतं का?
मला असं वाटतं की शरद पवारांचा मी मागाशी जो स्वभाव सांगितला ना, तर ते एकदा का निवडणूक झाली की ते त्यांना मग ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल किंवा वेगवेगळे समजा विद्याप्रतिष्ठान असेल, आणि त्यां त्यांची म्हणजे अगदी त्यांनी त्या दिवशी मला ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, Devendra Fadnavis आंना त्यांनी फोन लावला होता. Devendra Fadnavis त्या चौंडीच्या कार्यक्रमात होते, त्याच्यामुळे त्यांनी घेतला नाही असं म्हणतात. परंतु मला असं वाटतं की जर ते Devendra Fadnavis आंना फोन लावू शकतात तर Ajit Pawar तर त्यांचे पुतणे आहेत. आणि शरद पवारांना कसं आहे की त्यांचं पण मागाशी जसं जसं मी म्हटलं की त्यांना पण कसं आहे की त्यांना सतत ते दाखवत असतं की मी कार्यरत आहे, मी आहे, तर त्याच्यामुळे सत्तेत जे असेल म्हणजे अगदी मी तर असं म्हणजे पुढे जाऊन म्हणेन की शरद पवारांचा कट्टर दुश्मन जरी असेल तरी सुद्धा ते त्याच्याशी संवाद साधतात.
संवाद ठेवत.
Ajit Pawar तर पुतणे, त्याच्यामुळे ते संवाद साधतात. आणि माध्यमांनी प्रत्येक वेळेस विलिनीकरण होणार, विलिनीकरण होणार. आणि दुसरी गोष्ट आणखी एक मला ह्याच्या पुढे जाऊन सांगायची, आत्ता आहेत महाविक महायुतीकडे दोनशे चौतीस जागा, ह्यांच्या दहा जागा वाढल्याने काय फरक पडणार आहे? हां, आता लोकसभेमध्ये तो फरक थोडासा पडू शकतो. आणि आत्ता आपण तो जो एक मुद्दा फक्त मिस करतोय तर तो मुद्दा फक्त तो एकच आहे की लोकसभेमध्ये जर उद्या बिहारच्या निवडणुका आहेत किंवा नंतर चंद्रबाबू नायडूंचं सतत काहीतरी असतं, तर जर समजा लोकसभेमध्ये काही जर गणित ब बदलायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आत्ताचे जे काय आमदार आहेत, खासदार आहेत, तर त्यांचं आपल्याला कुमक मिळू शकते. हा विचार एक मला वाटतं की भाजपच्या जे धुरीण आहेत त्यांनी सगळ्यांनी केला असेल आणि त्याच्यामुळे त्यांनी एक तो पत्ता जो आहे तो पत्ता ते अजित पवारांच्या मार्फत तो ठेवला असेल की त्या दिवशी विलिनी करून टा करून टाकायचं जेव्हा गरज पडेल तेव्हा, आणि त्या ते सगळे आमदार खासदार ह्याला मोदी सरकारला पाठिंबा देतील.
ओके, पण आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की तो खरोखरीच आहे, शरद पवारांची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती विरोधी पक्षात आहे का सत्ताधारी पक्षामध्ये आहे? तुमचं काय अनु अनुमान आहे?
मगाशी मी म्हटलं तसं की सगळे मनाने अजित पवारांच्या सोबत आहेत खासदार आणि आमदार, प्रत्येकाची कामं आहेत, प्रत्येकाची इंटरेस्ट आहे, ते जरी टेक्निकली शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तरी ते मनाने अजित पवारांसोबत आणि पर्यायानं सत्तेसोबतच आहे.
आणि अविनाश, तुम्हाला काय वाटतं?
Sharad Pawar गेली पन्नास वर्ष राजकारणात आहेत आणि ते कधीही विरोधी पक्षात नव्हते, ते कायमच सत्ताधारी पक्षात होते.
बरं.
कारण त्यांचं जी काही भूमिका असते की ती सत्ताधारी पक्षाशी संवाद साधायचा. तर त्यात आपण त्याला काहीतरी वेगळे नाव पण देऊ, पण सत्ताधारी पक्षाशी संवाद साधायचा, तर त्याच्यामध्ये कायम सत्तेत राहतात ते सतत.
हम्म.
म्हणजे ते मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्या खात्याचे मंत्री असो, अगदी अधिकारी असो, त्यांना ते स्वतः फोन करतात. त्याच्यामुळे ते त्यांची सगळी कामं होतात आणि कामं होणं म्हणजे सत्ता असणं.
अच्छा, त्यामुळं त्या अर्थानं शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस टेक्निकली विरोधी पक्षात असली तरी ती सत्ताधारी पक्षात आहे असंच हे म्हटलं जातं. मग यात मला असं विचारायचं आहे की खरोखरीच महाविकास आघाडी नावाचं जे काही जुगाड दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीने विधानसभा निवडणुकीत आपण पाहिलं होतं, ते जुगाड, त्या जुगाडामध्ये आज शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस तुम्हाला विध महापालिका निवडणुकीमध्ये हेच पुन्हा जुगाड जुळवताना दिसेल का, की वेगळं काहीतरी चित्र असेल?
आत्ता एक गोष्ट झालेली की आत्ता काय झालं की सगळे अनेक पक्ष झालेत आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या आशाकांक्षा खूप वाढल्यात आणि त्यामुळे महाविकास आघाडी त्यांना ठेवावीच लागेल. कारण आत्ता जर आपण पाहिलं, अगदी पुण्याचं उदाहरण घेऊ आपण, पुण्यात बसलोय म्हणून, तर पुण्याचं जर उदाहरण घेतलं तर भाजपचे शंभर नगरसेवक होते, विद्यमान जागा तर त्यांना द्याव्याच लागणार आणि मग त्याच्यामुळं ह्या उरलेल्या जागा त्यामध्ये शिवसेना शिंदे गट असणारे, Ajit Pawar गट असणारे आणि परत आता शरद पवार यांनी त्यांचं जर समजा प्याद पुढं सरकवलं तर त्यांच्याबरोबर जे लोक आले होते ते त्यांनाही काही जागा द्याव्या लागणार.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे मला वाटतं की हे विलिनीकरण किंवा महाविकास आघाडीचं जे काही आहे ते महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांपर्यंत राहील. त्यानंतर पुढचे जवळजवळ चार वर्ष महाराष्ट्रामध्ये निवडणुका नाही आहेत, मग त्यामुळे ते चार वर्ष ते तेवढं काळ कार्यकर्त्यांना समजवण्यासाठी पुरेसा असतो.
पुरेसा असू शकतो. पण तरी यातलं एक अंडरलाईन एक माझं सांगतो, नंतर त्या दोघांची आपण मतं जाणून घेऊयात की शरद पवार हे खरोखरीच अजित पवारांसोबत किंवा एन डी एसोबत जाणार का? तर ते उघडपणे जातील असं मला वाटत नाही. कारण आयुष्याच्या या टप्प्यामध्ये ज्या ज्या भूमिकेला त्यांनी विरोध केला नाही, त्यांची भूमिका काय आहे तर ते धर्मनिरपेक्षतावादाची भूमिका आहे, नेहरूवादाची भूमिका आहे आणि यशवंतराव चव्हाण यांचा वैचारिक वारसा ते सांगत आलेले आहेत. त्यामुळे माझं वैयक्तिक मत असं आहे की शरद पवार आपण हयात असेपर्यंत तरी भाजपशी उघडपणे हात मिळवणी करतील याची मला अजिबात शक्यता वाटत नाही. आणि भले ते सुप्रियांना सुळेंना सांगतील किंवा यांना सांगतील, आता सुप्रिया गेल्या म्हणजे शरद पवार गेलेच का, हा ज्याचा त्याचा तर्क असू शकेल, पण त्यांच्या हयातीत तरी ते भाजपशी थेटपणे युती करतील याच्यावर माझा विश्वास नाही आहे. पण भविष्यात आणि शरद पवारांच्या खेळीमध्ये काय दडलेलं आहे हे कोणी सांगू शकत नाहीत. तर या दोन्ही दोन्ही विश्लेषकांनी आपल्याशी संवाद साधला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं एक अंतरंग या निमित्तानं आपल्याला उलगडून पाहायला मिळालं. त्याबद्दल अविनाश थोरात आणि उमेश घोंगडे यांना दोघांचेही खूप खूप आभार. Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.